हे साल होतं 1899. कोल्हापूरच्या पंचगंगा नदीच्या घाटावर छत्रपती शिवरायांच्या कोल्हापूरच्या गादीचे वारस छत्रपती शाहू महाराज ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात कार्तिक स्नानासाठी गेले होते. महाराजांच्या सोबत इतर लोक देखील होते. त्यामध्ये महाराजांचे बंधू बापूसाहेब घाटगे, मेवणे मामासाहेब खानविलकर, राजाराम शास्त्री भागवत याशिवाय महाराजांच्या कोल्हापूरच्या राजघराण्याचे पुरोहित नारायणराव राजोपाध्ये देखील सोबत होते. महाराज स्नान करण्यासाठी नदीपात्रात उतरले. त्यावेळी महाराजांच्या सोबत आलेला पुरोहित मंत्रपठण करायला लागला. ते त्याचं कामच होतं, तो ते करायला लागला. तो पुरोहित जेव्हा मंत्रपठण करत होता ते सगळे पुराणोक्त मंत्र होते आणि छत्रपती शाहू महाराज एक क्षत्रिय होते म्हणून त्यांच्या कार्तिक स्नानाच्या वेळी वेदोक्त मंत्र म्हटले पाहिजेत ही गोष्ट तिथं उपस्थित असलेल्या राजाराम शास्त्री भागवतांनी महाराजांच्या ताबडतोब लक्षात आणून दिली. हे लक्षात आणून दिल्यावर महाराज राजोपाध्यांना म्हणाले, अहो राजोपाध्ये, तुम्ही वेदोक्त मंत्राऐवजी पुराणोक्त मंत्र का म्हणता आहात? त्यावर राजोपाध्यांनी उत्तर दिलं, वेदोक्त मंत्रांची शूद्रांना गरज नसते म्हणून मी पुराणोक्त मंत्र म्हणतोय. त्यावर महाराजांनी त्या पुरोहिताच्या हे लक्षात आणून दिलं की एक तर तुम्ही पुराणोक्त मंत्र म्हणताय, त्यात तुम्ही साधी आंघोळ देखील केलेली नाही, त्यामुळे तुम्ही स्नान न करता मंत्र का म्हणता आहात? त्यावर राजोपाध्ये म्हणाले, होय, कारण शूद्रांसाठी मंत्रोच्चार करताना पुरोहिताने अगोदर स्नान करायची गरज नसते. कोल्हापूरच्या छत्रपतींच्या गादीच्या वारसाला 25 वर्षाच्या एका तरुण राजाला ही गोष्ट ऐकावी लागत होती. या महाराष्ट्राच्या भूमीत हे सगळं घडत होतं, या गोष्टीची कोणी कल्पना देखील केली नसेल. छत्रपतींच्या राजघराण्याचा एक नोकर छत्रपतींच्या तोंडावर त्यांना शूद्र म्हणाला. या गोष्टीचा त्या 25 वर्षाच्या तरुण राजाला धक्का बसला आणि सुरुवात झाली महाराष्ट्राच्या इतिहासातल्या एका अजरामर प्रकरणाची. महाराष्ट्रातल्या दोन तेजस्वी ताऱ्यांची टक्कर ज्या प्रकरणात संपूर्ण महाराष्ट्रानं बघितली आणि अत्यंत खालच्या थराला जाऊन महाराष्ट्रातल्या ब्राह्मण वर्गानं एका छत्रपतींना बदनाम करायचा प्रयत्न केला, ते प्रकरण म्हणजे vedokt prakaran. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काय आहे महाराष्ट्रातलं ते 125 वर्षापूर्वी गाजलेलं vedokt prakaran. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Chhatrapati Shivaji महाराजांच्या काळापासून तुम्ही असं ऐकलं असेल की महाराष्ट्रात महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी देखील काही लोकांनी महाराजांना वेदोक्ताचा अधिकार नाही आहे असं म्हटलं होतं, त्याच्याबद्दल वाद निर्माण झाला होता. त्यामुळं महाराष्ट्राच्या बाहेरून आलेल्या गागाभट्टांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा वेदोक्त पद्धतीनं राज्याभिषेक केला. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला हे समजायला पाहिजे की वेदोक्त म्हणजे काय आणि पुराणोक्त म्हणजे काय, कारण त्याशिवाय हा संपूर्ण वादच आपल्याला समजणार नाही. तर आपल्या भारतीय संस्कृतीत आणि समाजात असं मानलं जातं की पृथ्वीवर मनुष्य जन्माला येण्या अगोदर वेद जन्माला आले.
ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे हे चार वेद आहेत. वेद कुठल्याही व्यक्तीनं किंवा समूहानं लिहिले नाहीत किंवा सांगितले नाहीत, म्हणून ते अपौरुषेय आहेत असं मानलं जातं. वेद हे अनादी आहेत, म्हणजे ज्याचा आदी आपण शोधू शकत नाही, आणि अपरिवर्तनीय आहेत, म्हणजे ते आपण बदलू शकत नाही. त्यामुळं वेद हे उच्च प्रतीचे मानले जातात. जसे आपल्या संस्कृतीत वेद आहेत तशी काही पुराणं देखील आहेत. ब्रह्मपुराण, पद्मपुराण, विष्णुपुराण अशी एकूण 18 पुराण आहेत. वेदांना जे भारतीय संस्कृतीत स्थान आहे, जो दर्जा आहे, तो पुराणांना नाही. पुराणं महत्वाची आहेत पण ती दुय्यम आहेत. भारतातल्या क्षत्रियांना, ब्राह्मणांना आणि वैश्यांना पुराण काळापासूनच वेदांचा अधिकार होता, म्हणजे वेद मंत्रांनी त्यांच्याकडे पूजा अर्चा केली जात असे. पण असं मानलं जातं की परशुरामानं 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली, म्हणजे पृथ्वीवर कुणीही क्षत्रिय शिल्लकच राहिला नाही. मग जर क्षत्रिय शिल्लकच राहिला नाही तर मग कुठलाही राजा असो, त्या राजाकडे वेदमंत्रांनी पूजा करायची काही गरजच राहत नाही असं ब्राह्मण वर्गाचं मत होतं. त्यांच्या समजुतीनुसार आधुनिक काळात एखादी व्यक्ती जरी राजा झाली तरी तो शूद्रच होता, फक्त त्याने राजे पद घेतलं म्हणून तो राजा झाला म्हणून तो मग क्षत्रिय होत नाही. छत्रपती शिवरायांना देखील विरोध झाला तो याच कारणामुळे. असाच विरोध नंतर सातारच्या छत्रपतींच्या गादीवर बसलेल्या प्रतापसिंह महाराजांना देखील झाला होता. त्यावेळी प्रतापसिंह महाराजांनी देशभरातली अनेक विद्वान ब्राह्मण मंडळी बोलावून घेऊन त्यावर निवाडा करून घेतला. सिद्धांत विजय नावाचा एक ग्रंथ लिहून घेतला. तेव्हा महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी हे मान्य केलं होतं की सातारचे छत्रपती क्षत्रिय आहेत आणि त्यांना वेदांचा अधिकार आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या काळचं हे वेदोक्त प्रकरण सुरू होण्या अगोदर 4 वर्ष बडोदा संस्थानातल्या सयाजीराव गायकवाड महाराजांच्या सोबत देखील असंच झालं होतं. त्यावेळी तिथला पुरोहित महाराजांच्या पूजेच्या वेळेला पुराणोक्त विधी म्हणत होता, कारण त्याचंही हेच म्हणणं होतं की गायकवाड महाराज हे क्षत्रिय नाहीत, शूद्र आहेत. पण कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या बाबतीत जेव्हा हे घडलं तेव्हा महाराजांनी ठरवलं की आपण हे प्रकरण तडीस लावायचं. हा अन्याय, ही पुरोहित वर्गाची जी सत्ता आहे ती एकदा उलथून लावली पाहिजे, म्हणून त्यांनी चंग बांधला आणि आता माघार नाही असं ठरवलं. शाहू महाराजांना वेदोक्तामध्ये फार मोठा इंटरेस्ट होता असं काही नाही. ते कर्मकांड करणारे अजिबात नव्हते. त्यांना फक्त ब्राह्मण वर्गाची ही मुजोरी मोडून काढायची होती. एखाद्याला क्षत्रिय किंवा शूद्र ठरवणं ही ब्राह्मणांची मक्तेदारी होती, ही गोष्ट शाहू महाराजांना पटत नव्हती. महाराजांना वेदोक्ताचा अधिकार नाकारणारे नारायणराव राजोपाध्ये हे अतिशय उच्च शिक्षित व्यक्ती होते. कोल्हापूरच्या छत्रपती घराण्यानं दिलेल्या 20,000 रुपयांचं इनाम वतन या राजोपाध्यांच्याकडे होते. पण या धर्ममार्तंडांच्या विरुद्ध महाराज कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन लढू शकत नव्हते, जरी ते राजे असले तरी, कारण हा काळ इंग्रजांचा होता. तिथं इंग्रजी कायद्याच्या आधारेच पुढे जाणं गरजेचं होतं. नारायणराव राजोपाध्यांनी छत्रपतींचा केलेला हा अपमान बघता बघता संपूर्ण कोल्हापूर संस्थानात पसरला.
कोल्हापुरातल्या लोकांच्या मनात याबद्दल प्रचंड राग निर्माण झाला. पण त्याचवेळी कोल्हापुरातले अनेक ब्राह्मण लोक देखील राजोपाध्यांच्या बाजूने एकत्र व्हायला सुरुवात झाली. छत्रपती शाहू महाराजांच्या आईच्या महाळाच्या कार्यक्रमाला राजोपाध्ये उपस्थित राहिले नाहीत. ते राजवाड्यात जाऊन पूजा अर्चा करत नव्हते. मग राजवाड्यावर जाऊन महाराजांच्या श्रावणी समारंभाचं पौरोहित्य करण्यासाठी महाराजांनी नारायण भट सेवेकरी यांना बोलवून घेतलं. सेवेकरी यांनी राजवाड्यावर जाऊन वेदोक्त पद्धतीनं महाराजांची श्रावणी केली. म्हणून कोल्हापुरातल्या ब्राह्मण वर्गानं या नारायण भट सेवेकरीला जातीतून बहिष्कृत केले. या सगळ्या गोष्टींना कंटाळून अखेर शाहू महाराजांनी 7 ऑक्टोबर 1901 ला आपल्या पुरोहिताला म्हणजे राजोपाध्यांना पहिली नोटीस पाठवली. त्यात त्यांनी असं लिहिलं की राजघराण्यातल्या धार्मिक विधींकडे आपलं दुर्लक्ष होत आहे आणि तुम्ही राजवाड्यावर येऊन ही कामे योग्य पद्धतीने करावीत. या पत्राला महाराजांचा नोकर असलेल्या या राजोपाध्येनं उत्तर देखील देणं गरजेचं समजलं नाही. उलट कोल्हापुरात तो आपलं जनमत आपल्या बाजूने वळवायचं काम करू लागला. आपल्यावर कोल्हापुरात अन्याय होतोय असं ते सांगायला लागले आणि हळूहळू महाराष्ट्रातले अनेक ब्राह्मण, अनेक पुरोहित या राजोपाध्यांच्या बाजूने छत्रपती शाहू महाराजांच्या वर अतिशय घाण भाषेत टीका करायला लागले. छत्रपतींच्याच आशीर्वादानं कोल्हापूरमध्ये समर्थ नावाचं मासिक चालवणारे विष्णू विजापूरकर छत्रपतींच्यावर अत्यंत वाईट भाषेत टीका करू लागले. शाहू महाराजांच्या बद्दल आज आपण ज्या अनेक त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणाऱ्या, डाग लावणाऱ्या गोष्टी ऐकतो, त्या सगळ्या याच काळात याच लोकांनी पेरायला सुरुवात केली होती. पण महाराजांनी लावून धरलेलं हे vedokt prakaran खऱ्या अर्थानं चिघळलं जेव्हा लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी या प्रकरणात उडी घेतली. लोकमान्य टिळक या वेदोक्ताच्या वादात उतरले. त्यांनी उघडपणे कोल्हापुरातल्या ब्राह्मण वर्गाची बाजू घेतली. त्यांनी त्यांच्या संपूर्ण महाराष्ट्रात गाजणाऱ्या केसरी या वृत्तपत्रात 22 ऑक्टोबर 1901 आणि 29 ऑक्टोबर 1901 ला दोन अग्रलेख लिहिले. या अग्रलेखांचं टायटल होतं वेदोक्ताचे खूळ भाग 1 आणि वेदोक्ताचे खूळ भाग 2. या दोन अग्रलेखांमध्ये लोकमान्य टिळकांनी ब्राह्मणांची बाजू घेताना छत्रपतींच्यावर, महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्यावर अत्यंत चुकीच्या भाषेत टीका केली. लोकमान्य टिळकांच्या आयुष्यातलं खरंच हे एक सर्वात वाईट आणि काळं प्रकरण होतं. ते तुम्ही त्यांच्याच शब्दात ऐका. ज्ञातिधर्माप्रमाणे पाहता ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यास जे गृह्य संस्कार सांगितलेले आहेत ते वेदोक्त मंत्राने करावे अशी स्मृतीतून वचने आहेत. परंतु धर्मशास्त्रावरील जे प्रसिद्ध व सर्वमान्य ग्रंथकार आहेत त्यांच्या मते खऱ्या क्षत्रिय आणि वैश्य जाती हल्ली नाहीशा झालेल्या आहेत व ब्राह्मण आणि खरोखर शूद्र यांच्या दरम्यान ज्या जाती आहेत त्यांचे जे संस्कार करणे ते वरील तारतम्य लक्षात आणून केले पाहिजेत असे त्यांचे मत आहे. आता प्रश्न असा आहे की मराठे हे अस्सल क्षत्रिय आहेत किंवा शूद्र आहेत, अथवा या दोहोंमध्ये तारतम्याने कोणती तरी गोष्ट पायरी लावून स्वीकारली पाहिजे.
हल्ली ज्या काही मराठे लोकांनी वेदोक्ताचे खूळ माजवले आहे ते आपल्या शिवाजी महाराजांपेक्षा ज्ञातीने श्रेष्ठ समजत असतील असे आम्हास वाटत नाही. आपल्या प्रांतातील किंवा राष्ट्रातील लोकांकडून धन्य म्हणून घेण्याच्या हल्लीच्या वेदोक्ताच्या खुळाखेरीज दुसरे हजारो मार्ग आहेत. श्री शिवाजी महाराजांच्या वेळच्या मराठे लोकांच्या हल्लीच्या वंशजांनी अशी काय थोर कामे केली आहेत किंवा काय पुरावा मिळवला आहे की त्यामुळे श्री शिवाजी महाराजास संतोषाने ज्ञातिधर्मासंबंधी अधिकार जे देण्यात आले त्यापेक्षा अधिक अधिकार हल्लीच्या पुरुषास महाराष्ट्रीयांनी देण्यास कबूल व्हावे. इतिहास पाहता भोसले कुळातील गृह्य संस्कार पुराणोक्तच होत असत असे दिसून येते. वैदिक मंत्रांनी संस्कार झाले म्हणजे मराठे व ब्राह्मण एका जातीचे होतील अशी जर कोणाची कल्पना असेल तर ती ही निर्मूल आहे. ब्राह्मण जातीतील स्त्रियास वेदोक्त म्हणण्याचा अधिकार नसताही त्या जातीने ब्राह्मण आहेत आणि मराठे लोकांनी वेदोक्त मंत्र जरी म्हटले तरी ते मराठेच राहतील हे लक्षात ठेवले पाहिजे. मराठे लोकांच्या घरी ब्राह्मण वेदोक्त कर्म करत नाहीत म्हणून त्यांची इनामे किंवा जहागिरी जप्त करण्याचा जो कित्येक ठिकाणी धाक दाखवण्यात आला आहे तो अन्यायाचा व संस्थानासाठी अपायकारक आहे. लोकमान्य टिळकांच्या या अशा भूमिकेमुळे vedokt prakaran थंड होणं राहिलं बाजूला, ते अजूनच जास्त चिघळलं. 8 नोव्हेंबर 1901 ला छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या पुरोहिताला दुसरी नोटीस पाठवली, पण मग या नोटीसेचं देखील राजोपाध्यांनी काहीही उत्तर दिलं नाही. ते स्वतः राजवाड्यात जाऊन पूजाविधी करण्यासाठी उपस्थित देखील राहिले नाहीत. त्यानंतर महाराजांनी 6 महिने वाट बघितली आणि 1 मे 1902 ला कोल्हापूर दरबारतर्फे तिसरी आणि शेवटची नोटीस पाठवली आणि त्यात सांगितलं की आपल्याला राजवाड्याची पुरोहित म्हणून वेदोक्त पद्धतीने धार्मिक विधी करायचे आहेत की नाही ते कळवा, अन्यथा आपल्याला पदावरून कमी का करण्यात येऊ नये असं त्यांनी त्या नोटिसीमध्ये सांगितलं. त्यांना मिळालेल्या या शेवटच्या नोटिसीला मात्र राजोपाध्यांनी उत्तर दिलं, कारण आता प्रश्न नोकरी जाण्याचा होता. राजोपाध्येंनी मग उत्तर दिलं की आपली इच्छा आहे की सगळे विधी वेदोक्त पद्धतीने व्हावेत, पण जे व्यवहारात आहे ते मी करण्याचा प्रयत्न केला. सगळ्याच गोष्टी वेदोक्तानुसार करायच्या असतील तर स्वामी जगद्गुरूंचा निर्णय, नाशिक, वाई आदी ठिकाणच्या विद्वानांचा निर्णय घ्यावा लागेल. शहरातल्या ब्राह्मण संघटनेची मते प्रतिकूल आहेत, ते मला देखील जातीतून बहिष्कृत करतील असं राजोपाध्येंनी सांगितलं खरं, पण कोल्हापुरातल्या सगळ्या प्रतिकूल ब्राह्मणवाद्यांचे नेते हे स्वतः राजोपाध्येच होते, पण ते सांगताना दुसरी गोष्ट बनाव करून सांगत होते. 5 मे 1901 ला या पत्राचं उत्तर मिळाल्यानंतर काही गोष्टी स्पष्ट झाल्या. त्या म्हणजे महाराजांचं क्षत्रियत्व राजोपाध्येंना मान्य नव्हतं, ते महाराजांना शूद्रच समजत होते. महाराजांच्या नोटिसीला उत्तर देण्या इतपत त्यांना त्याचं महत्त्व वाटत नव्हतं. भविष्यात महाराजांचे विधी वेदोक्त पद्धतीनं करायची त्यांची तयारी नव्हती, इच्छा नव्हती. त्यामुळे महाराजांनी त्यांना कोल्हापूरच्या छत्रपतींच्या राजघराण्याचे पुरोहित म्हणून त्यांच्या असलेल्या पदावरून काढून टाकलं.
त्यांनी दिलेली इनामखेडी आणि जमिनी त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्याकडून काढून घेण्यात आल्या. त्यांना दिलेले महसूल आणि नागरी आणि इतर मानाचे अधिकार देखील काढून घेतले. यामुळं कोल्हापूरच्या ब्राह्मण संघटनांना आणि राजोपाध्यांना चांगलाच झटका बसला. त्यांनी महाराजांच्या विरोधात त्यांच्या बदनामीची मोहीम चालू केली. पण अखेर राजोपाध्यांनी 28 जुलै 1902ला महाराजांच्याकडे एक विनंती अर्ज केला की आपण माझ्याबद्दल जो निर्णय घेतलाय त्याचा फेरविचार करावा, कारण आपल्या या निर्णयामुळे माझं खूप मोठं नुकसान होणार आहे. राजोपाध्यांनी केलेला हा फेरविचाराचा अर्ज महाराजांनी फेटाळून लावला. नारायणराव राजोपाध्ये स्वतः एक वकील होते. त्यांनी लगेचच कोल्हापूरच्या political agent lieutenant WB Ferris यांच्याकडे एक अर्ज केला की पूर्वीप्रमाणे आमचे इनाम चालू राहावेत, सर्व हक्क चालू राहावेत. फेरिस यांनी सांगितलं की राजोपाध्यांना जी जमीन किंवा जी इनामं मिळाली होती ती राजघराण्याची सेवा करण्यासाठी मिळाली होती. जर ते राजघराण्याची सेवा करायला तयार नसतील तर त्यांना ते इनाम मिळण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळं फेरिस यांनी नारायणराव राजोपाध्यांचा अर्ज फेटाळून लावला. राजोपाध्यांनी मग लढाईचा पुढचा भाग म्हणून एक अर्ज मुंबई सरकारकडे पाठवून दिला. म्हणजे तेव्हा महाराष्ट्र हे राज्य नव्हतं, तेव्हा बॉम्बे स्टेट होतं. त्यामुळे बॉम्बे स्टेटच्या सरकारकडे त्यांनी 23 मे 1903ला अर्ज केला. त्या अर्जात त्यांनी लिहिलं की मला माझं पुरोहित पद परत मिळावं, माझी जमीन, माझं इनाम आणि माझी मालमत्ता मला परत मिळावी, माझे सर्व अधिकार मला परत मिळावेत आणि मला असणारी सरदार ही श्रेणी देखील परत मिळावी. 16 ऑक्टोबर 1903ला गव्हर्नमेंट ऑफ बॉम्बे स्टेटनं हा अर्ज देखील फेटाळून लावला. त्यांनी सांगितलं की महाराजांच्याकडे असलेल्या अधिकारात राहून महाराजांनी त्यांचा निर्णय घेतलाय, त्यामुळं मुंबई सरकार यामध्ये कोणताही निर्णय घेऊ शकत नाही, हस्तक्षेप करू शकत नाही. आता राजोपाध्यांच्याकडे शेवटची एक आशा राहिली होती, तो पर्याय देखील त्यांनी वापरून पाहिला. अर्थात हे सगळे अर्ज राजोपाध्ये स्वतः करत असले तरी कोल्हापूरचे संपूर्ण ब्राह्मण वर्ग, त्यांच्या संघटना त्यांच्या बाजूने होती आणि हे सगळे मिळूनच हे अर्ज न्यायालयात पाठवत होते किंवा वरच्या सरकारकडे पाठवत होते. अखेर त्यांनी 5 जानेवारी 1905ला भारताचे गव्हर्नर जनरल लॉर्ड कर्झन यांच्याकडे एक दीर्घ अर्ज केला आणि त्यातही आपल्याला आपले अधिकार परत मिळावेत असं लिहिलं. 9 मे 1905ला भारताच्या गव्हर्नर जनरल लॉर्ड कर्झन यांनी देखील राजोपाध्यांचा अर्ज फेटाळून लावला आणि त्यांनी देखील हेच सांगितलं की महाराजांनी जो निर्णय घेतलाय तो त्यांच्या अधिकारात घेतलाय, त्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काहीही हस्तक्षेप करू शकत नाही. म्हणजे कोल्हापूरच्या ब्राह्मण वर्गाची शेवटची जी आशा होती ती देखील आता मावळली. आता त्यांच्याकडे फक्त धर्म मार्तंडांचे पर्याय उरले होते. म्हणजे या काळात करवीर शंकराचार्यांचं जे पीठ होतं या पीठाचे शंकराचार्य वासुदेव शास्त्री भिलवडीकर यांनी देखील शाहू महाराजांना वेदोक्ताचा अधिकार नाही म्हणून सांगितलं.
आणि ते देखील कोल्हापूरच्या राजोपाध्याय गँगच्या बाजूने उभे राहिले. खरं तर हे पीठ शाहू महाराजांच्या पैशावर, त्यांनी दिलेल्या इनामावर, त्यांच्या जमिनीवर चालत होतं, पण तरी देखील ते महाराजांच्या विरुद्ध उघडपणे प्रचार करत होते. ही संपूर्ण शाहू महाराज विरोधी गँग ही लोकमान्य टिळकांची कट्टर समर्थक होती आणि लोकमान्य टिळकांचा या सर्वांना पाठिंबा होता. त्यावेळी खरं तर संपूर्ण भारतात लोकमान्य टिळकांसारखा प्रखर ब्रिटिश विरोधी नेता नव्हता, पण लोकमान्य टिळक त्यांच्या या अनुयायांचं लांगुलचालन करता करता अशा भूमिका घेत राहिले. त्यामुळे त्यांचं राजकारण त्यांच्या स्वतःच्या उंचीच्या तुलनेत कधीच तेवढी उंची गाठू शकलं नाही. पण ज्या ज्या ब्राह्मणांनी शाहू महाराजांच्या वेदोक्ताच्या अधिकाराला विरोध केला, त्यावर टीका केली, त्या प्रत्येकाला शाहू महाराजांनी त्यांची इनामं बंद करून उत्तर द्यायला सुरुवात केली. विष्णू विजापूरकर यांच्या ग्रंथमाला या मासिकाला मिळणारं अनुदान महाराजांनी बंद केलं. राजोपाध्यांची सगळी वतनं रद्द केली, तर शंकराचार्यांच्या पीठाला मिळणाऱ्या सर्व देणग्या, सर्व इनामं रद्द केली, त्यांची जमीन काढून घेतली. दुसऱ्या बाजूला मुंबई सरकार आणि केंद्र सरकार यांच्याकडे पाठवलेले अर्ज देखील सरकारनं दरम्यान फेटाळून लावले होते. त्यामुळे परिस्थितीचा राग रंग बघून कोल्हापुरातल्या काही ब्राह्मणांनी आपली बाजू बदलायला सुरुवात केली. जे पूर्वी शाहू महाराजांच्या विरोधात उभे होते ते आता हळूहळू महाराजांच्या बाजूने उभे व्हायला लागले. त्यामध्ये सर्वात पहिले होते कोल्हापूरचे नवे शंकराचार्य, ज्यांचं नाव होतं काशीनाथ बुवा ब्रह्मणाळकर. या नव्या शंकराचार्यांनी 10 जुलै 1905 ला असं सांगितलं की कोल्हापूरच्या छत्रपतींना वेदोक्ताचा अधिकार आहे. आता तुम्ही जर तारीख नीट बघितली तर त्याच्या अगोदरच 5 मे 1905 ला केंद्रातल्या लॉर्ड कर्जन यांनी राजोपाध्यांचा अर्ज फेटाळला होता. म्हणजे आता आपली डाळ कुठेच शिजणार नाही याची कल्पना आल्यानंतर शंकराचार्यांनी पार्टी बदलली आणि ही तर नुसती सुरुवात होती. आता हळूहळू अनेक लोक पार्टी बदलणार होते. आर्थिक नाड्या आवळल्यानंतर या सगळ्या घडामोडी घडत होत्या. छत्रपतींच्या राजवाड्यावर पुरोहिताचं काम करायला जाईल त्या प्रत्येकाला जातीतून बहिष्कृत करणारा कोल्हापुरातला संपूर्ण ब्राह्मण समाज डिसेंबर 1905 मध्ये एकत्र आला आणि त्यांनी एक ठराव केला, समस्त ब्रह्मवृंद श्री क्षेत्र करवीर यांचा ठराव. या ठरावात वेदोक्त प्रकरणामध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या त्या सगळ्या लिहिलेल्या आहेत आणि शेवटी असं म्हटलं आहे की श्री शाहू छत्रपती महाराज सरकार करवीर हे क्षत्रिय आहेत. या राजघराण्यातील नित्यनैमित्तिक गृहकृत्ये, हवकव्यादी धर्मकृत्ये, मनवादी स्मृती प्रतिपादित पूर्वापार वहिवाटीस अनुसरून क्षत्रियोचित वेदोक्त पद्धतीने होत जावीत, याविषयी कोणीही संदेह घेण्याचा नाही. आणि याखाली कोल्हापुरातल्या अनेक ब्राह्मण पंडितांनी आपल्या सह्या केलेल्या आहेत. याशिवाय एकूण या ठरावावर 200 पेक्षा जास्त ब्राह्मणांच्या सह्या केलेल्या आहेत. या ठरावात हे देखील मान्य करण्यात आलं की छत्रपतींच्या कोल्हापूर घराण्याचे सर्व विधी पूर्वी वेदोक्त पद्धतीने केले जात होते, पण बाबासाहेब महाराजांच्या 1860च्या दशकात जेव्हा त्यांना संतती होत नव्हती तेव्हा कोल्हापुरातल्या ब्राह्मणांनी त्यांना अशी भीती घातली की तुम्ही वेदोक्त केल्यामुळं, वेदोक्त पूजा केल्यामुळं तो देवाचा तुमच्यावर कोप झालाय, तुम्ही वेदोक्त पद्धती बंद करा म्हणजे सगळं काही ठीक होईल. त्यामुळं कोल्हापूरच्या राजघराण्यामध्ये बाबासाहेब महाराजांनी वेदोक्त पद्धतीनं पूजा करणं बंद केलं होतं. अशा पद्धतीनं अखेर कोल्हापूरच्या छत्रपतींना शूद्र म्हणणाऱ्या ब्राह्मणांनी छत्रपतींचं क्षत्रियत्व अखेर मान्य केलं. शाहू महाराजांनी अतिशय संयमानं कायद्याच्या मार्गानं आपल्या ताकदीचा वापर न करता, कुठलीही मनी पॉवर किंवा मसल पॉवर न वापरता फक्त सत्याच्या आधारावर ही लढाई लढली आणि जिंकून दाखवली. या प्रकरणातून महाराजांचं आयुष्य कायमचं बदललं. आपल्यासारख्या एका राजाला जर अशा पद्धतीची वागणूक मिळत असेल तर समाजातल्या दलितांचं, वंचितांचं काय होत असेल हा प्रश्न महाराजांना पडला. त्यानंतरचं संपूर्ण महाराजांचं आयुष्य महाराजांनी दलितांच्या, शोषितांच्या उद्धारासाठी व्यतीत केलं. स्वतः कर्मकांडामध्ये ते कधीच अडकणारे नव्हते, त्यांना त्यात अडकायचं नव्हतं. ती त्यांची लढाई त्यासाठी नव्हतीच, त्यांची लढाई फक्त आपला न्याय मिळवण्यासाठी होती. वेदोक्त त्यांच्यासाठी महत्वाचं नव्हतं. आम्ही क्षत्रिय आहोत आणि आमचा क्षत्रिय धर्म आणि कर्म आम्ही करू, त्यासाठी आम्हाला ब्राह्मणावर अवलंबून राहण्याची गरज नाही, असं म्हणत महाराजांनी पुढं क्षात्र जगद्गुरू नावाचं एक नवीन पीठच कोल्हापुरात तयार केलं. या संपूर्ण प्रकरणात टिळकांची भूमिका मात्र पूर्णपणे चुकली, ज्याबद्दल महाराष्ट्रात अनेक लोकांच्या मनात टिळकांच्या बद्दल गैरसमज निर्माण झाले. स्वातंत्र्याच्या लढ्यात जरी टिळकांनी देशाचं नेतृत्व केलं तरी या प्रकरणात मात्र त्यांची भूमिका समाजाला मागं खेचणारी होती. महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक यांच्यात महात्मा गांधी श्रेष्ठ ठरून ते ज्या उंचीवर जाऊन पोचले त्या उंचीवर टिळकांना पोचता आलं नाही. कदाचित टिळकांच्या चरित्रातल्या त्यांची ही जी सामाजिक जाणीवेची जी कमतरता होती या दोषामुळेच टिळक तिथपर्यंत पोचू शकले नसतील. पण अखेर हे होतं महाराष्ट्राच्या इतिहासात गाजलेलं vedokt_prakaran. या प्रकरणामध्ये मराठे, क्षत्रिय, ब्राह्मण, वैश्य, शूद्र अशा अनेक गोष्टींचा, अनेक व्यक्तींचा उल्लेख झाला आहे. विषय तसा नाजूक असल्यामुळे तो उल्लेख जसाच्या तसा करणं गरजेचं होतं, तसा प्रयत्न आम्ही केला आहे. कोल्हापुरातल्या शहरातल्या ब्राह्मणांनी चुकीची भूमिका घेतली, ती त्यांची भूमिका जवळजवळ 125 वर्षाच्या पूर्वीची आहे. आत्ता ब्राह्मणांनी ती गोष्ट स्वतःला लावून घेण्याचं कारण नाही. हा इतिहास आहे आणि हा इतिहास त्या इतिहासाच्या पानातून आपण शिकून पुढे जात असतो. त्यामुळे या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही माहिती म्हणूनच घ्यावी. जातीय तेढ निर्माण करण्यासाठी किंवा समाजात विष घालवण्यासाठी त्याचा वापर करू नये. आपला हा इतिहास आहे आणि तो इतिहास त्या इतिहासातून शिकण्यासाठी त्याचा वापर करावा. आणखी एक गोष्ट म्हणजे या व्हिडिओमध्ये आम्ही दिलेली माहिती ही ख्यातनाम साहित्यिक उत्तम कांबळे यांनी लिहिलेल्या राजर्षी शाहू महाराज आणि vedokt_prakaran या पुस्तकातून घेतलेली आहे. याशिवाय धनंजय कीर यांचं शाहू महाराजांचं चरित्र देखील आम्ही वापरलेलं आहे. या व्हिडिओमध्ये घेतलेले संदर्भ तुम्हाला मुळातून वाचायचे असतील तर तुम्ही ती पुस्तकं वाचू शकता. याशिवाय तुमच्याकडे अजून काही माहिती या प्रकरणासंबंधित असेल तर ती कमेंट्समध्ये जरूर सांगा, जेणेकरून महाराष्ट्रातल्या लोकांना आणखी चार गोष्टी समजतील.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला दोन ओळी कमेंट करून जरूर सांगा. या व्हिडिओबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि संपूर्ण वेदोक्त प्रकरणाबद्दलच तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणाची तुम्हाला माहिती होती का, होती तर कितपत होती, आणि यापेक्षा जर अजून काही माहिती असेल तर ते देखील सांगा. आम्हाला एक ओळीत हे देखील सांगा की तुम्हाला हे प्रकरण जे आम्ही आज सांगितलं ते व्यवस्थित समजलं का. तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंट्समध्ये जरूर विचारा, आम्ही त्याची जमेल तशी उत्तरं नक्की देऊ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.